या ठिकाणी जी दादागिरी घुसलेली आहे की जी इन्व्हेस्टरला त्या ठिकाणी हा निर्णय करू देत नाही,
महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी कबुली दिलेली आहे की पुण्यामध्ये इन्व्हेस्टमेंट्स येत नाहीयेत, कारण का दादागिरी पुण्यात चालते.
अशा प्रकारच्या दबावामध्ये त्याला काम करावं लागलं तर या सगळ्या पॉलिसी काम करू शकणार नाही.
तुम्हाला जर माहिती आहे महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून की महाराष्ट्रात दादागिरी चालली आहे, मोडून काढा ती दादागिरी, आम्ही तुम्हाला साथ देऊ.
सिस्टीमलाही बिझनेसेस हॅसल फ्री करावे लागतील. आज आपण पाहतो मोठ्या प्रमाणात उद्योग क्षेत्रामध्ये, व्यापारामध्ये एक दबाव आपल्याला पाहायला मिळतो. आमचीच माणसं घ्या, आमच्याचकडनं खरेदी करा, आम्हालाच कंत्राट द्या, आम्ही म्हणतो त्याच रेटनी करा. ही मानसिकता जर आपण संपवली नाही तर पुण्याचा विकास पुढे होऊ शकणार नाही. आज पुण्याच्या विकासामधला सगळ्यात मोठा बॉटलनेक जर काही असेल तर दुर्दैवाने या ठिकाणी जी दादागिरी घुसलेली आहे की जी इन्व्हेस्टरला त्या ठिकाणी हा निर्णय करू देत नाही की त्याला काय परवडणार आहे. जर एखाद्या इन्व्हेस्टरला ग्लोबल कॉम्पिटेटिव्ह राहायचं असेल तर त्याला जे सगळ्यात स्वस्त आहे ते घ्यावं लागेल, ज्या सर्व्हिसेस सगळ्यात स्वस्त आहेत त्या त्याला घ्याव्या लागतील, त्यातनंच तो कॉम्पिटेटिव्ह होणार आहे. पण अशा परिस्थितीमध्ये जर अशा प्रकारच्या दबावामध्ये त्याला काम करावं लागलं तर या सगळ्या पॉलिसी काम करू शकणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं की याही गोष्टीचा विचार हा आपल्याला करावा लागेल. आणि म्हणून या सगळ्या प्रोसेसेस ज्या आहेत या सगळ्या प्रोसेसेस आपल्याला एक प्रकारे आपला माइंडसेट देखील <clears throat> आपल्याला बदलावा लागेल. <clears throat> आणि हे सोपं आहे, हे काही फार कठीण आहे असं माझं मत नाही आहे.
नाही नाही ॲब्सोल्युटली. काल माननीय महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रांजळपणे त्याची कबुलीच दिली आहे. कालचा व्हिडिओ तुमच्याच तर चॅनलवर मी पाहिला, माननीय मुख्य आज सकाळी पाहिला मी तो तुम तुमच्याच चॅनलवर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी कबुली दिलेली आहे की पुण्यामध्ये इन्व्हेस्टमेंट्स येत नाहीयेत, कारण का दादागिरी पुण्यात चालते. माझे शब्द नाही आहेत, महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांचे शब्द आहेत की दादागिरी चालते त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट्स येत नाहीयेत. त्याच्या मागे कोण आहे? महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्र्यांनी ऍक्शन का नाही घेतली मग त्या दादागिरीवर? का तुम्ही महाराष्ट्राचं आणि पुणे जिल्ह्याचं नुकसान करताय? तुम्हाला जर माहिती आहे महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून की महाराष्ट्रात दादागिरी चालली आहे, मोडून काढा ती दादागिरी, आम्ही तुम्हाला साथ देऊ. जे महाराष्ट्राच्या आणि पुणे जिल्ह्याच्या हिताचं असेल त्याच्यासाठी जर ते सत्य असेल तर जसं पहलगाममध्ये आम्ही ताकदीने या सरकारच्या बाजूनी उभे राहिलो, तसं पुणे जिल्ह्यामध्ये अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे देवेंद्रजींच्या मागे ही दादागिरी मोडून काढण्यात ताकदीने उभं राहू की पुणे जिल्ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट्स येतील आणि कष्ट करणाऱ्या पुणेकराला न्याय मिळेल. पण ह्याच्यासाठी फक्त माईकवर बोलून चालणार नाही. माझी विनम्र विनंती आहे.
की आम्ही ताकदीने देवेंद्रजींच्या मागे अमोलदादा कोल्हे आणि सुप्रिया सुळे उभे राहतील. तुम्ही मोडून काढा, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करा आणि इन्व्हेस्टमेंट ज्या आदरणीय पवार साहेबांचं विजन होतं, सहा लाख लोक डायरेक्टली इनडायरेक्टली काम करतात आज हिंजवडीमध्ये, करोडो रुपयाचा तिथे प्रॉफिट होतो जो देशाच्या देशाला कॉन्ट्रीब्युशन करतो जीडीपीला. मग ह्यांच्या नाकर्तेपणामुळे, त्यांच्या यंत्रणेच्या नाकर्तेपणामुळे आज इन्व्हेस्टमेंट जर दुसऱ्या राज्यात जाणार असेल त्याची लढाई आपण करायला नको. त्यामुळे मला एका गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे वास्तव बोलतायत पुण्याचं.
काय झालं, दोन दादा म्हणाले ते, दोन दादा म्हणल्यानंतर चंद्रकांत दादांना अजून आमचे पुणेकर मुख्यमंत्री मध्ये कोल्हापूरचे समजतात, ते पुण्याचे वाटतच नाही. हे त्याला काय अडचण आहे त्याच्यात जरा तुम्ही लक्ष घाला हो देवेंद्रजी, तुम्ही सगळीकडे लक्ष घालता आणि इथंच लक्ष घालत नाही. माझ्या आधी ते पालकमंत्री होते. आता आपलं तुमच्या बरोबर यायचं ठरलं तेव्हाच तुम्ही कबूल केलं, तुझा पुण्याचा पालकमंत्री करणार आहे म्हणून मी आलो.